Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात श्रीराम कथेची जय्यत तयारी. खान्देश गोशाळेच्या भव्य पटांगणावर होते व्यवस्था. दोन ते नऊ जानेवारी दरम्यान होणार कथा. धुळे शहरातील स्वर्गीय हंसराज ओमकारमल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. पद्मविभूषण श्री तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू स्वामी श्री रामभद्राचार्य यांच्या मधुर वाणीतून ही कथा होणार आहे. शहरातील खान्देश गोशाळेच्या भव्य मैदानावर कथेची जय्यत तयारी करण्यात येत आहे. आयोजक संदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही तयारी सुरू आहे. एका वेळेस पन्नास हजारहून अधिक भाविकांना कथेचे श्रवण करता येईल अशी बैठक व्यवस्था करण्यात येत असून पाणी, आरोग्य, स्वच्छता, सुलभ शौचालय यांची सुसज्ज व्यवस्था करण्यात येत आहे. भाविकांसाठी कथा परिसरात ठिकठिकाणी एलईडी स्क्रीन लावण्यात येणार आहे. कथेला येण्यासाठी तीन वेगवेगळे मार्ग तयार करण्यात आले असून प्रभू श्री रामचंद्रांची भव्य मूर्ती, आकर्षक आणि सजीव देखावे, आरती प्रसंगी होणारी पुष्पवृष्टी अशा अनेक अर्थांनी तयारीला वेग आला आहे. कथेच्या निमित्ताने संपूर्ण शहर सजणार असून ठिकठिकाणी कमानी उभारण्यात येणार असल्याचे संदीप अग्रवाल यांनी सांगितले.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.